उद्या मुंबईमध्ये चार वाजता युद्ध सराव भोंगे वाजवून देणार सतर्कतेचे आदेश पाकडे उघडे पडले संवेदनशील ठिकाणांचे सीसीटीव्ही झाले हॅक पाकिस्तान थोबाडावर आपटला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये पाक एकाकी स्थानिक स्वराज्य संस्थांचं ग्रहण सुटलं तीन वर्षाने अखेर निवडणुकांना हिरवा कंदील जुन्या आरक्षणानंच निवडणुका घेण्याचे आदेश मोदींना हल्ल्याची पूर्वकल्पना होती काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं वक्तव्य पंजाब सरकारनं दिल्लीचं पाणी तोडलं दिल्लीकरांवर केजरीवालांमुळे जलसंकट भारतानं पाकड्यांच्या नाड्या आणखी आवडल्या बगलिहारनंतर किशनगंगातूनही पाणी रोखणार विदर्भासह मराठवाड्यात अवकाळीचा धुमाकूळ हिंगोली अकोला संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस